मोठ्या टेम्पोतून बीम वाहतूक करण्याचे सायजिंग असोसिएशनचे इनामला आश्वासन. इचलकरंजी इचलकरंजी शहरात काल लहान टेम्पोतून बीम वाहतूक करताना झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. याबाबत धोकादायक पद्धतीने वाहतूक वाहतुकीबद्दल सर्वत्र तीव्र प्रतिसाद उमटले. इचलकरंजी नागरिक मंचने अशा प्रकारची वाहतूक न करण्याबाबत टेम्पो चालकांना सक्त सूचना द्यावी व मोठ्या गाड्यातूनच बीम वाहतूक करण्यात यावी, याबाबत आज सायजिंग असोसिएशनचे संचालक पांडुरंग धोंडूपडे व सेक्रेटरी दिलीप ठोकळे यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. असोसिएशनचे येथून पुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये लहान टेम्पोतून वाहतूक करण्यात येणार नाही. कालची घटना दुर्दैवी असून कोणताही व्यवसाय हा कोणाच्या जीवापेक्षा मोठा नाही. आम्ही सदर वाहतूक थांबवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्यांची काटेकोर अंमलबजावणी करू, असे आश्वासन इचलकरंजी नागरिक मंचला दिले. सदर निवेदन शहर वाहतूक शाखेचे प्रभारी प्रशांत निशानदार यांनीही यांनाही देण्यात आले. त्यांनी आम्ही दंडात्मक कारवाई सुरू केली असून याबाबत कुणाचीही गय केली जाणार नसल्याचे सांगितले. मालवाहतूक संघटनेची बैठक बोलावून त्यांना त्याबाबत सक्त सूचना देण्यात आल्या. तसेच अल्पवयीन चालक, मद्यपान करून बेकायदेशीर वाहन चालवणाऱ्या टेम्पो चालकांबाबत कारवाईचे आश्वासनही दिले. शिष्टमंडळात इनामचे उमेश पाटील, उदयसिंग निंबाळकर, राजू कोन्नूर, शीतल मगदूम, राम आडकी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, राजेश बांगड, सिद्धार्थ इंगवले, अभिजित पटवा इत्यादी उपस्थित होते.